गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है। बच्चा बच्चा कहता है, पाकिस्तान भड़वा है। बच्चा बच्चा कहता है, पाकिस्तान भड़वा है। गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है। पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है। गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है। बच्चा बच्चा कहता है, पाकिस्तान भड़वा है।
न विचारता तुमचा धर्म काय असं विचारून जे टिपून मारण्यात आलेलं आहे. अगदी 8 दिवसाच्या नवदाम्पत्याला तिच्या नवऱ्याला समोर मारण्यात, ते समोरचं दृश्य पाहून मन हेलावून जातं आणि या पाकिस्तानच्या लांड्यांचे त्या ठिकाणी गळे चिरावे असे वाटतात. असं प्रत्येक हिंदूंचं रक्त सळसळलं पाहिजे अशी ही घटना आहे. किती दिवस आम्ही हा पाकिस्तानच्या मुसळ्यांचा अतिरेक सहन करायचा? जिकडे जावं तिकडे यांचा अतिरेक असतो. कुठे कुठे म्हणून आम्ही भागायचं? भाईचारा म्हणून, भाईचारा म्हणून आमचा यांनी चारा बनवलेला आहे. भाईचारा भाईचारा किती दिवस सांभाळायचं हा आता एक प्रश्न पडलेला आहे. तर माझ्या तमाम हिंदू मानवांना, माझ्या हिंदू सकल हिंदू समाजाचा अध्यक्ष आहे नात्याने माझी विनंती आहे, यापुढे हा भाईचारा वगैरे काही नाही. या सापाला कितीही दूध पाजलं तरी हा साप दंश हा करणारच. त्यामुळे या सापाला वेळीच ठेचणं गरजेचं आहे. आपण कुठे काय करतो, कुठे जातो, कोणाच्या रिक्षेत बसतो, कोणाकडे काय घेतो, कोणाकडे काय खातो, याचाही विचार करणं आता हिंदूने गरजेचं आहे. कारण जर धर्म विचारून आमच्या हिंदूंना जर मारलं जात असेल तर आपण जात विचारून प्रत्येकाकडे व्यवहार करणं गरजेचं आहे, असं या ठिकाणी तुम्हाला मी नमूदपणे सांगतो, विनम्रपणे सांगतो. त्यामुळे ज्या ठिकाणी आज हे पाकिस्तानचा अतिरेक झालेला आहे, धर्म विचारून करतात, म्हणून आपण जात विचारून करायला पाहिजे. आता त्यांचा धर्म आणि जात दोन्ही बघूया आपण. आणि धर्म विचारून ज्यांनी आपल्याला हिंदूंना मारलं त्यांचा धर्म काय आहे हे आपण पाहूया आणि यापुढे व्यवहार करताना तशा पद्धतीने करूया, हे या ठिकाणी विनम्रपणे नमूद करतो. आणि ज्या आमच्या हिंदू बांधवांना जी आता 26 लोक शहीद झालेली आहेत, त्यांना शहीदच म्हणायला पाहिजे, शहीद झालेली आहेत आणि त्यांचं दुःख हे डोंगरा एवढं दुःख आहे, ते दुःख आम्ही श्रद्धांजली वाहून या ठिकाणी ते परिपूर्ण होणार नाही. तरीही प्रत्येक हिंदू बांधवाने या आता मुसलमानांना, जे पाकिस्तानी मुसलमान आहे, भारतात राहून जे पाकिस्तानचा विजय आहे असं म्हणतात, पाकिस्तानचे जे तसेच भारतात राहून ठेवतात, त्यांना इथे राहण्याचा नैतिक अधिकार नाही. अशा मुसलमानांना, अशा लांड्यांना या देशातून हद्दपार केलंच पाहिजे. एकदा बांगलादेशातून, एकदा अफगाणिस्तानातून, काश्मीरहून, कुठून कुठून म्हणजे हिंदू पळणार आणि कशासाठी पळणार? या मुठभर लोकांच्या भीतीपोटी आपण आता ठामपणे उभं राहायला पाहिजे आणि या लोकांशी दोन हात एक करायलाच पाहिजे, नाहीतर आपल्याला नियती माफ करणार नाही. हिंदू धर्म जर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे वाचला, तो हिंदू धर्म जर आपल्याला टिकवायचा असेल तर प्रत्येक हिंदूने हे आपलं आद्य कर्तव्य आहे, हे माझ्या घरातलं कार्य आहे असं समजून बाहेर पडायला पाहिजे.
आणि या ठिकाणी प्राणपणाने लढायला पाहिजे, जसं आपल्या देशवीरांनी जसा लढा दिला तसा. या ठिकाणी एवढंच सांगतो, जे हे कृत्य केलं आहे त्या कृत्यामागे पाकिस्तानचा हात आहे हे सिद्ध झालेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्यावर कडक निर्बंध लादलेले आहेत, त्यांच्या मुसक्या वळलेल्या आहेत. त्यामुळे सर्व हिंदू बांधवांना मी विनंती करतो, या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाचा विचार न करता सर्वांनी हिंदू म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. कारण आज जर आपण एकत्र आलो नाही तर भविष्यात आपल्याला काळही माफ करणार नाही, कारण तो कोणासाठी थांबत नाही, एवढं लक्षात घ्या. आणि सगळ्यांनी एकीची ही वज्रमूठ कायम ठेवून या ठिकाणी जे अतिरेक करतात, आपल्याकडे राहून आपल्यावर जे वरचढ उठ पाहतात, आपल्याकडे राहून आपल्या शहराचे नको ते धंदे करतात, अशा मुसलमानांना, अशा लांड्यांना वेचून त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे. त्यांच्याकडे जाता कामा नये, हे प्रत्येक हिंदूने लक्षात ठेवावं आणि वागावं, एवढं या ठिकाणी सांगतो आणि इथेच थांबतो.